शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस शनिवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचे वातावरण निवळणार आहे. तर जाणून घेऊया आज राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, सर्वाधिक पाऊस आपल्याला आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, उदगीर, देगलूर तसेच नांदेड, हिंगोली, परभणी आणि विदर्भातील काही परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, अहेरी, भामरागड, नारायणपूर तसेच कांकेर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. उर्वरित विदर्भात पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान काही परिसरामध्ये वादळी वारा सुटलेला असेल, विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळू शकतो. मात्र हलक्या सरींची शक्यता या भागांना देण्यात आलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये आणि कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात वाढ होईल. मात्र रात्री दरम्यान वादळी वारा सुटेल, काही भागात हलका पाऊस देखील तुरळक ठिकाणी भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.